नमस्कार काकू.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
सुप्रिया सुरेश पावसकर.
बघा, ह्या आपल्या पावसकर काकू आहेत आणि या काकूंना मी गेल्या 6 महिन्यापूर्वी नाही का आपलं अमृत ज्यूस दिलं होतं. तर अमृत ज्यूसचे त्यांना काय रिझल्ट आले आपण त्यांच्याच तोंडून ऐकूयात. काकू सांगा, तुम्ही हे अमृत ज्यूस कशासाठी घेतलं होतं आणि तुम्हाला याचे काय रिझल्ट आले?
मला त्यावेळेला खूपच अशक्तपणा वाटत होता, म्हणजे थकवा प्रचंड आला होता आणि काम करण्याची असा उत्साह नव्हता, काहीच करू नये, बसून राहावं असं वाटायचं. आणि मग मी म्हटलं आता डॉक्टरांकडे वगैरे जावं का, तितक्यात मला ही अमृत ज्यूसची बॉटल याने भोईटे मॅडमने सांगितली. तर मी म्हटलं आयुर्वेदिक घेतलेलं बरं असतं औषध, म्हणून मी म्हटलं हे चालू करूया. आणि मी ते कोर्स तो पूर्ण केला आणि मला जसं जसं एक बाटली संपली तसं मी पूर्णपणे उत्साहाने काम करायला लागले. माझं खूप एनर्जेटिक वाटायला लागलं. सर्दी खोकला मध्ये मध्ये होत होता मला, तर तो बंद झाला सगळा. आणि मग हा पूर्ण कोर्स केल्यानंतर मी माझं सगळं चेकिंग केलं, तर त्यामध्ये मध्ये सगळे रिपोर्ट नॉर्मल आले, BP, sugar सगळं नॉर्मल आलं. त्यामुळे मला याचा खूपच फायदा झाला.
फायदा झाला. तुम्ही मला वाटतं हे दुसरं किट घेतलेलं होतं नाही का?
हो.
2 किट झालेले आहेत तुमचे आणि तुम्ही रेग्युलरली आपला अमृत ज्यूस वापरताय.
हो.
तर बघा, काकूंची शुगर लेवल नॉर्मल राहते, बाकीचे रिपोर्ट्स त्यांचे सगळे नॉर्मल आहेत. तर तुम्ही इतर लोकांना अमृत ज्यूसबद्दल काय सांगाल?
नाही, हे अवश्य सगळ्यांनी घ्यावं, कारण एकतर त्याचे साईड इफेक्ट नसतात आणि ह्याने तुमच्यामध्ये एनर्जेटिक पण येतो किंवा काही रोग असतील सर्दी खोकल्यासारखं किंवा, तर ते ताबडतोब बरे होतात. म्हणजे आपण डॉक्टरांकडे जायचं, औषधं घ्यायची, त्याच्यापेक्षा ह्याने हे 2-3 दिवस घेतलं की त्याने सर्दी खोकला वगैरे तुमचं सगळं नाहीसं होतं. आणि दुसरं म्हणजे स्किनवर सुद्धा आपले परिणाम होतो.
ओके.
म्हणजे स्किन आपली एकदम जरा सतेज दिसायला लागते.
दिसायला लागते.
कारण मी साताऱ्याहून सांगलीला माझ्या मुलाकडे गेले होते, तेव्हा आमच्या सुनबाई म्हणाल्या, अहो आई तुमचा चेहरा एवढा उजळलेला कसं काही दिसतोय. म्हणजे मग तिला मी सांगितलं की असं असं मी हे अमृत ज्यूस चालू केलं आहे, तर त्याच्यामुळे फरक पडला आहे असं मला वाटतं.
Okay okay.
तर मग
नाही, आणि अगदी बरोबर आहे की आपलं अमृत ज्यूस हे एक फूड सप्लिमेंट, न्यूट्रिशन म्हणून काम करते आणि खरंच त्याच्या आपल्या संपूर्ण शरीरातल्या पेशींवरती काम करत असल्यामुळे स्किनवरती ग्लो येणं, पिगमेंटेशन कमी होणं, असे बरेच आपले जे व्याधी आहेत, आजार आहेत, हे पूर्णपणे नाहीसे होतात आणि स्किन खूप सुंदर दिसायला लागते. तर लोकांनी तर घ्यावं असं काकूंनी सांगितलेलं आहे, सगळ्यांनी हे घ्यावं. तर तुम्ही आमच्या अभियानासोबत, या अभियानासोबत इथं स्वतः रिझल्ट घ्या आणि लोकांना देखील हे आपलं अमृत ज्यूस प्रमोट करा. तर हर हर रियांश, घर घर रियांश. धन्यवाद.
धन्यवाद.